हॅलो, आजचा व्हिडिओ म्हणजे सगळ्यात भारी नथ कोणाची. ज्यांनी नथ घातली होती त्या तर आल्याच, पण त्यांच्या मैत्रिणींनाही खेचून आणलं. ही किती छान गोष्ट आहे की आपण जर पुढे जातोय तर आपल्या मैत्रिणींनाही सोबत न्यायचं. तर आजच्या नथ कॉम्पिटिशनची विनर कोण आहे ते आपण व्हिडिओच्या शेवटी बघूया.
ओके, सो आपले जजेस तुम्हाला जज करून देणार आहेत प्राईज. सो सगळ्यांनी आपापली नथ दाखवा.
हो हो. ही नथ ठीक आहे. ओ वा, किती छान सुंदर सुंदर नथ घातल्यात बायकांनी. मला तर फार आवडलं, इतकी आपली संस्कृती जपलेली कॅनडामध्ये असून. तर या नथ कॉम्पिटिशनचं विनर आपल्याला कळलंच असणार आहे कोण आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.